organic sheti करायची ठरवली तर पूर्णपणे शंभर टक्के करतात, पण जर शंभर टक्के ऑर्गॅनिक लगेच करायला गेलं तर आपल्याला यश भेटत नाही आणि आपण त्याचा वापर करणं तिथं सोडून देतो. तर टप्प्याटप्प्याने अगदी तुम्ही दहा टक्क्यापासून सुरुवात करा, दहा टक्के वीस टक्क्यापासून सुरुवात करा. तर आत्तापर्यंत काही प्लॉटमध्ये पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्क्यापर्यंत आपण ऑर्गॅनिक फर्टिलायझरचा वापर करत आहोत. जवळजवळ पन्नास टक्क्यापर्यंतचा आपला उत्पादन खर्च हा कमी झालेला आहे. जेवढं आपलं केमिकलमध्ये पण उत्पन्न निघतं तेवढंच माझं ऑर्गॅनिकमध्ये पण उत्पन्न निघतंय.
जशी गरज असेल, जेव्हा गरज वाटली तर ऑर्गॅनिक चालूच ठेवलं, पण जेव्हा अति गरज आहे तेव्हा फक्त केमिकलचा फवारणी किंवा औषध वगैरे वापरली.
हो हो केमिकलचा वापर केला. हो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सूरज मुख्य तुमचं Farming Babaji चॅनलवरती स्वागत करतो. आपण ऑर्गॅनिक शेती म्हटलं तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांना हे जीवामृत फक्त एवढंच माहीत असतं. तर आता हे जे टँक बघताय माझ्या मागं, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवामृत म्हणा किंवा स्लरी, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे पाच ते सहा प्रकारचे स्लरी आहेत, त्यांचे उपयोग वेगवेगळे आहेत, ती बनवण्याची विधी आणि ही जी सिस्टीम बनवली ती कशा प्रकारे बनवू शकतो, किंवा हे आता शेतकऱ्यांना बाहेरच्या शेतकऱ्यांना पण देतात, पण ते कशा प्रकारे पूर्ण नियोजन करतात ते डिटेलमध्ये किती दिवस लागतात, त्याचे वेगवेगळे फायदे काय होतात, ते त्यांचा जवळपास सत्तर टक्के पूर्णपणे ऑर्गॅनिक सत्तर टक्के वापरलं जातं. आणि जेव्हा फक्त अतिशय गरज आहे तेव्हाच फक्त केमिकलची फवारणी घेतली जाते आणि ते इथनंच फवारणी करतात. यातली जे काही स्लरी असतील त्या पूर्णपणे यातनं शेतामध्ये सोडतात. याविषयीची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ जरा थोडा मोठा होईल, व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण माहिती मिळेल. पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं वाटतंय का व्हिडिओमध्ये काही राहिले किंवा काही तुमच्या शंका आहेत ज्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे, अशा डिटेलमध्ये कमेंट करा, त्यावरती आपण भविष्यात नक्कीच तुमच्या जे काही शंका आहेत त्यावरती व्हिडिओ बनवू.
नमस्कार, मी कुलदीप सीताराम चव्हाण, मुक्काम पोस्ट वडज, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ही जी काही सिस्टीम आहे ऑर्गॅनिक स्लरी बनवण्याची, हे कधीपासून करताय तुम्ही, कुठून आयडिया आली?
ही जी सिस्टीम आहे ही आपण साधारणतः दोन हजार तेवीसपासून चालू केलेली आहे आणि मी या अगोदर बायफ या इंटरनॅशनल एन जी ओमध्ये काम करत होतो. त्यावेळेस काही लोकांसोबत कनेक्ट होत होतो, त्या त्या माध्यमातून ही मग संकल्पना मी चालू केलेली आहे आणि एक काळाची गरज म्हणून मी पूर्णपणे सेंद्रिय शेतीत सेंद्रिय येणाऱ्या काळामध्ये सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे, त्या दृष्टीने या ठिकाणी मी सुरुवात केलेली आहे. आपल्याकडे जनरली शेतकरी जीवामृत बनवतात, तर त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी जीवामृत व्यतिरिक्त वेगवेगळ्या प्रकारच्या स्लरी बनवल्यात, ज्याच्यात प्रामुख्याने आपण कोंबड खतापासून स्लरी बनवतो, गांडूळ खतापासून स्लरी बनवतो, त्यानंतर शेळी मेंढी लेंडी जे आहे त्याच्यापासून आपण स्लरी बनवतो. त्याचबरोबर जी सरकी पेंड आहे त्याच्यापासून आपण स्लरी बनवत असतो. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे किचन वेस्ट आपण ज्याला म्हणतो, खरकटं अन्न असेल, त्यानंतर भाजीपाला जो उरलेला आहे, फळं असतील, याच्यापासून आपण किचन वेस्ट ही स्लरी आपण बनवत असतो. ह्या ज्या स्लरी आहेत तर याचं प्रामुख्याने जे काम आहे हे प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे. शेतकरी ज्यावेळेस आपण जीवामृत बनवत असतात तर जीवामृत हे जमीन भुसभुशीत करण्याचं काम करत असतं.
त्याचबरोबर आपल्या पिकाला जमिनीतली जी काही अन्नद्रव्य आहे ते उपलब्ध करून देण्याचं काम करत असतं. त्याचबरोबर गांडूळ खताची जी स्लरी आहे तेही जे अन्नद्रव्य आपण म्हणतो, मायक्रोन्युट्रियंट्स ज्याला आपण म्हणतो, ते पिकांना उपलब्ध करून देण्याचं काम करत असतं. कोंबड खताचा वापर करून आपण जे प्रायमरी स्टेजमध्ये जे पिकांना फुटवे वगैरे काढण्याचं काम करायचं असतं त्यासाठी आपण कोंबड खत स्लरी वापरतो. त्याचबरोबर ज्यावेळेस फुगवणीचा कालावधी असेल त्याच वेळेस देखील कोंबड खताच्या स्लरीचा वापर केला जातो. त्यानंतर गांडूळ खताची जी स्लरी आहे त्याच्यामुळे आपले जे काही प फळबागा असतील किंवा इतर जे आपण तरकारी वगैरे ही जी पिकं घेतो तर त्याची चकाकी वाढवण्याचं, शायनिंगचं वाढवण्याचं जे काम आपण म्हणतो ते या माध्यमातून होत असतं. त्यानंतर शेळी जे आपण ज्याला शेतकऱ्याची गाय, गरिबाची गाय असं म्हटलं जातं, वेगळ्या वेगळ्या प्रकारचा जो अन्नपदार्थ ज्या वेगळ्या वेगळ्या वनस्पती असतात ते शेळ्या खात असतात, त्या त्यांच्या लेंडीमध्ये विविध प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट असतात, जे आपण पीक संजीवक जसं म्हणतो, आपण पीक संजीवक जसं म्हणतो त्या पद्धतीने ती जी त्यांच्या लेंडीपासून जी आपण स्लरी बनवतो ती पीक संजीवकाचं काम करत असते. त्याचबरोबर आपण त्याच्या व्यतिरिक्त काही जीवाणू बनवत असतो, त्याच्यामध्ये प्रामुख्याने ट्रायकोडर्मा असेल, त्याच्यानंतर वेस्ट डिकम्पोजर असेल, त्याच्यानंतर इकोफंगी असेल, यासारख्या आपण बॅक्टेरिया या ठिकाणी वापर करतो. ट्रायकोडर्माचा हा वापर जो आहे त्या आपल्या जमिनीमधल्या हानी असणाऱ्या हानिकारक ज्या बुरशी आहेत त्यांचं त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण ट्रायकोडर्माचा वापर करत असतो. त्याचबरोबर आपण एन पी के जे नत्र पाला स्फुरद हे जे म्हणतो याचं पिकांना उपलब्ध करून देणारी एन पी के ह्या बॅक्टेरिया आपण या ठिकाणी वापरत असतो. त्यानंतर जमीन भुसभुशीत करण्यासाठी वेस्ट डिकम्पोजरच्या बॅक्टेरिया आपण वापरत असतो. त्यानंतर इकोफंगी जी बॅक्टेरिया आहेत त्या बुरशीनाशक म्हणून तसेच कीटकनाशक म्हणून काम करत असतात. त्याचा वापर आपण फवारणी तसेच पाटपाण्यातून ड्रीप पाटपाण्यातून तसेच ड्रिपने करत करू शकतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी फिश अमिनो ॲसिड पण बनवत असतो. तर त्याचा प्रामुख्याने वापर जो आहे तो लहान पिकांच्या शाखीय वाढीसाठी, म्हणजे आपण फुटवे वगैरे काढण्यासाठी त्याचा वापर केला जात असतो. त्याचनंतर त्याचबरोबर फवारणीसाठी जे आपल्याकडे पांढरी माशी वगैरे याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येतो, तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण फवारणी म्हणून त्याचा वापर करत असतो. त्याचप्रमाणे आपण दशपर्णी अर्क बनवत असतो. सराउंडिंगमध्ये ज्या वेगवेगळ्या दहा पन्नास वनस्पती जसे की त्याच्यामध्ये कडुनिंब असेल, करंज असेल, त्यानंतर पपई असेल, टणटणी असेल, धोत्रा असेल, ह्या अशा विविध दहा प्रकारच्या वनस्पतींपासून आपण दशपर्णी अर्क तयार करतो. त्याचा वा उपयोग प्रायमरी स्टेजमधल्या अळी, त्यानंतर मावा, तुडतुडे यांच्या नियंत्रणासाठी आपण त्याचा वापर करत असतो.
आणि याला सावली अनिवार्य असते.
याला सावली करणं अनिवार्य आहे, कारण याच्यामध्ये ज्या काही बॅक्टेरिया ग्रो होत असतात त्यांना सावली करणं गरजेचं असतं.
हम्म. तुम्ही दोन हजार तेवीसला चालू केलं हे, त्याच्या आधी तुम्ही रासायनिक खतं सगळे वापरत होते सगळे.
हो, त्याच्या आधी मी पूर्णपणे रासायनिक खतांवरच आमची शेती होती. परंतु त्यावेळेस येणं कालांतराने असं झालं की पूर्वी जी आपल्याला उत्पन्न निघायचं त्याच्यात घट झाली, पण उत्पादन खर्चामध्ये वाढ होत होती व त्या तुलनेने उत्पादन कमी होत होतं. त्याच्यामुळं हा शेतीचा जो बॅलन्स आहे किंवा शेतीचं जे बजेट आहे ते कुठंतरी कोलमडलेलं होतं. म्हणजे उत्पादन खर्च वाढला होता, पण त्या तुलनेने उत्पादन आपल्याला भेटत नव्हतं. त्याच्यामुळे एका पिकामध्ये जर जो काही आपल्याला बाजारभाव जर चांगला भेटला, त्याच्यात जे काही उत्पन्न भेटणार आहे ते पुढच्या पिकामध्ये पूर्ण आपल्याला तिथेच घालायला लागत होतं. म्हणजे जे आपण शेतीपासून जे म्हणतो आर्थिक स्रोत आपला जो आहे तो पूर्णपणे कोलॅप्स झालेला.
मग आता याचा वापर करताय तर कितीपर्यंत तुमचा खर्च कमी होत चालला आणि तुम्ही किती एकरवरती शेती करताय?
साधारणतः आता याचा जो वेळेस वापर चालू केला तर आता आपल्याकडे बऱ्यापैकी जन शेतकरी काय करतात की ऑर्गॅनिक शेती करायची ठरवली तर पूर्णपणे शंभर टक्के करतात. तर मी तशा पद्धतीचा प्रयोग केला, पण तो शंभर टक्के ज्यावेळेस आपण रासायनिकमधून जसं आपण म्हणतो की एखादी चांगली सवय जी आहे ती लगेच लागत नाही, तशा पद्धतीने आहे. आपण जर शंभर टक्के ऑर्गॅनिक लगेच करायला गेलं तर आपल्याला यश भेटत नाही आणि आपण त्याचा वापर करणं तिथं सोडून देतो. तर टप्प्याटप्प्याने अगदी तुम्ही दहा टक्क्यापासून सुरुवात करा, दहा टक्के वीस टक्क्यापासून सुरुवात करा. आज आता तीन हे माझं शेती करण्याचं तिसरं वर्ष आहे. अगदी दहा टक्के वीस टक्क्यापासून सुरुवात करून हळूहळू काही प्लॉट मी घेतले तर आत्तापर्यंत काही प्लॉटमध्ये पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्क्यापर्यंत आपण श ऑर्गॅनिक शे फर्टिलायझरचा वापर करत आहोत.
यामध्ये आता तुम्ही सत्तर टक्क्यापर्यंत नेलं, मग त्यामध्ये उत्पादन खर्च किती टक्के कमी झाला? कमी होतो.
त्याच्यामध्ये जवळजवळ पन्नास टक्क्यापर्यंतचा आपला उत्पादन खर्च हा कमी झालेला आहे.
आणि उत्पन्नामध्ये काय फरक पडला तुम्हाला?
उत्पन्नामध्ये मला याच्यामध्ये काही फरक वाटत नाही आहे. जेवढं आपलं केमिकलमध्ये पण उत्पन्न निघतं तेवढंच माझं ऑर्गॅनिकमध्ये पण उत्पन्न निघतंय.
म्हणजे तुम्ही बरोबर डोकं लावलं की बाकीच्यांच्या जे काही म्हणतात की फक्त आपल्याला ऑर्गॅनिक जायचं, त्यावरती न जाता जशी गरज असेल, जेव्हा गरज वाटली तर ऑर्गॅनिक चालूच ठेवलं, पण जेव्हा अति गरज आहे तेव्हा फक्त केमिकलचा फवारणी किंवा औषध वगैरे वापरली.
हो. हो. केमिकलचा वापर केला. हो.
ह्यामध्ये जीवामृत आहे, त्याचं विधी कशी असते आणि हे टँक आहे ते याबद्दल सांगा. एक टँकबद्दल सांगा आणि यामध्ये कसं बनवतं त्यामध्ये सांगा.
शक्यतो आपण शेतकरी स्वतःपुरता वापर करतात, तर त्यावेळेस आपण एका ड्रममध्ये आपण शेण टाकत असतो, गोमूत्र घेत असतो, गूळ टाकत असतो, बेसन पीठ टाकत असतो. त्याच पद्धतीने आपण बनवत आहे.
हम्म.
तर आपण याच्यामध्ये फक्त थोडं काय केलेलं आहे की याला जे आपण काठीने वगैरे ढवळायला लागतं तर त्याच्यात थोडासा बदल केलेला आहे. आपण रॉ मटेरियल पाठीमागच्या ह्याच्यामध्ये टाकत असतो. साधारणतः एक दोनशे लिटरचा आपल्याला तयार करायचं असेल तर एकशे ऐंशी लिटर आपण पाणी या ठिकाणी घेतो. त्याच्यामध्ये दहा किलो गे देशी गाईचं शेण असेल, द दहा लिटर गोमूत्र. गोमूत्राचं जे प्रमाण आहे हे ऋतुमानानुसार आपण बदलायला पाहिजे. क उन्हाळ्याच्या याच्यामध्ये ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस दहा लिटर आपण गोमूत्र वापरतो. त्यानंतर इतर टायमिंगला म्हणजे पावसाळ्याच्या वगैरे सीझनमध्ये आपण ते प्रमाण निम्म्याने कमी करत असतो, कारण वातावरणामध्ये नत्राचा ऑलरेडी मोठ्या प्रमाणावर ते सगळं पुरवठा असतो, त्याच्यामुळे त्यावेळेस नत्र आपण गोमूत्राचा वापर कमी करतो. त्याचबरोबर दोनशे लिटरसाठी एकशे ऐंशी लिटर पाणी आपण घेतलं, दहा किलो शेण, दहा लिटर गोमूत्र घेतो, त्यासाठी दोन किलो गूळ, दोन किलो बेसन पीठ घेत असतो. त्यानंतर वारुळाची किंवा जे आपण वडाच्या झाडाखालची जी म्हणतो ती आपण माती साधारणतः अर्धा किलो घेत असतो. त्याचबरोबर चुलीवरची जी रा चुलीतली जी राख असते ती साधारणतः दोनशे ते अडीचशे ग्रॅम आपण यासाठी वापरत असतो.
आणि ते सगळं मिक्स करून दोनशे लिटर
ते ते सगळं आपण मिक्स करायचं, त्यानंतर ते आपण दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये वापर करत असतो. आता त्याच्यामध्ये काय होतं की ड्रीपमध्ये वगैरे वापरताना आपल्याला थोड्याशा समस्या येतात की ते गाळणं वगैरे कठीण होतं. तर त्याच्यासाठी काय करायचं की एखाद्या सुती कापडामध्ये, धोतर असेल किंवा जे आपण सुती कापड म्हणतो त्याच्यामध्ये दहा किलो शेण बांधायचं. ते या बॅरलमध्ये एखाद्या काठीला ती ते बांधून गाठोडं ते याच्यामध्ये सोडायचं. दुसऱ्या दिवसापर्यंत त्याचा पूर्ण अर्क आपला त्याच्यामध्ये निघून जातो. त्यानंतर सांगितलेलं जे आहे आपण गोमूत्र वगैरे आहे, गूळ वगैरे, ते आपण त्याच्यात मिक्स करून ते साधारणतः एक काठीने दोन ते तीन वेळा दिवसातून, जसं आपण घड्याळाच्या काट्यानुसार तशा पद्धतीने प ते दोन ते तीन वेळा हलवायचं आहे.
किती दिवस?
ते साधारणतः आपण आठ दिवसापर्यंत हलवायचं. आठ दिवसा आठ दिवसानंतर ते वापरण्यायोग्य होतं.
ही जी तुम्ही सिस्टीम बनवली ही कशा प्रकारे बनवलेली आहे ते सांगा. कारण आपण ज्यावेळेस पारंपरिक पद्धतीने बनवतो एकाच ड्रममध्ये बनवतो शेवटपर्यंत आपण, तर आता तुम्ही इथं वेगवेगळे बनवलेत तर ते कसं असतं सांगा.
सुरुवाती हो साधारणतः आता आपण जे बनवलेलं आहे तर याच्या सिस्टीममध्ये आपले एका लाईनमध्ये पाच ड्रम आहेत. तर जो सुरुवातीचा सगळ्यात पहिलाचा जो ड्रम आहे त्याच्यामध्ये आपण डिकम्पोजर वापरतो. डिकम्पोजर अशासाठी की जे आपण रॉ मटेरियल वापरणार आहे ते लवकरात लवकर कुजण्यासाठी आपण डिकम्पोजरसाठी हा एक बॅरल बनवलेला आहे. त्याच्यानंतर हा दुसरा जो बॅरल आहे त्याच्यामध्ये आपण रॉ मटेरियल टाकतो. रॉ मटेरियल ज्याच्यामध्ये शेण असेल, त्याच्यानंतर जे मगाशी मी जसं सांगितलं की वडाची माती वगैरे, वडाखालची माती असेल, त्यानंतर राख असेल, हे मटेरियल आपण या ठिकाणी टाकतो.
ते पूर्ण गाळून टाकतो ना, म्हणजे फक्त अर्क उतरवतो त्याचा.
हो, त्याच्यातला फक्त आपण या ठिकाणी अर्क उतरवून घेतो.
हम्म.
त्यानंतर तो नळाच्या माध्यमातून आपण काढून घेतो आणि तो त्याच्या पुढच्या बॅरलमध्ये टाकतो.
तो गाळून घेतो आपण त्याचा पहिलं.
हो, तो त्या ठिकाणीच गाळून घेतो.
हम्म.
त्याच्यानंतर इथं जे आपले पुढचे ड्रम आहेत त्याच्यामध्ये आपण तो काढलेला रॉ मटेरियलपासून काढलेला अर्क याच्यामध्ये टाकतो. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये गूळ टाकतो. त्यानंतर बाकीचं जे गोमूत्र आहे ती प्रोसेस आपण या ठिकाणी करतो. त्याच्यामुळं काय होतं की येणारा जो काही काडी कचरा आहे तो त्याच ड बॅरलमध्ये साठवून जातो. तिथून फक्त आपण अर्क काढल्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचा काडी कचरा वगैरे काही येत नाही. आणि
याचा फायदा काय होतो पुढं?
याचा फायदा असं होतं की आपलं जे काही मटेरियल आहे हे आपण ड्रीपच्या माध्यमातून वापरू शकतो. त्यानंतर आपल्याला जर जीवामृतची फवारणी करायची असेल तर त्यासाठी पण आपण त्याचा वापर करू शकतो. किंवा
या यामध्ये आता आपण फर्मेंटेशन केलं तर हे पाईप कशाला लावलेले आणि काय होतं याने?
हो, फर्मंटेशन केल्यानंतर आपण जसं आपण पारंपरिक पद्धतीमध्ये काठीने आपण ते ढवळायचं काम करतो, तर त्याच्यामुळं अननेसेसरी ज्या बॅक्टेरिया आहेत वातावरणातल्या किंवा ज्यावेळेस आपण हायजीन त्या ठिकाणी पाळलं जात नाही तर त्यासाठी आपण ही सिस्टीम केलेली आहे. ज्यावेळेस आपण इथं अर्क घेतो तर याच्यामध्ये एक साधारणतः फिश टँकमध्ये किंवा कूलरमध्ये जशी मोटर लावतो आपण त्या पद्धतीने लावलेली आहे. तर हे मटेरियल फर्मंटेशन करण्याचं, ते मटेरियल ढवळण्याचं जे आपण काम करायचं असतं आपल्याला दिवसातून आपण दोन ते तीन वेळा जे हलवायचं असतं, तर ते हलवण्याचं काम इथं कुठल्याही प्रकारचं हात न लावता आपण मोटरच्या साहाय्याने करतो.
आणि हे तिन्ही टँकमध्ये सेम मटेरियल आहे ना?
हो, ह्या तिन्ही टँकमध्ये सेम मटेरियल आहे.
हम्म, हम्म, हम्म. का तर तीन पट उत्पन्न बाहेर काढायला आपल्याला त्यातनं
हो, तीन पट उत्पन्न म्हणजे आपल्याला जास्त प्रमाणात जर वापरण्यासाठी स्लरी बाहेर काढायची असेल तर
स्लरी बाहेर काढायला तर यामध्ये कशी मोटर असते दाखव. आणि ही मोटर आहे छोटेवाले,
तर याच्या व्यतिरिक्त आपण जे काही ट्रायकोडर्मा वगैरे आहे ह्या बॅक्टेरिया बनवत असतो. तर त्याचं साधारण मदर कल्चर आणल्यानंतर त्याला ग्रोईंग करण्यासाठी आपल्याला इतर निविष्ट ज्याला आपण सप्लिमेंटरी फूड म्हणतो, जसं की त्याच्यामध्ये बटाटा असेल, तांदूळ असेल, गहू म्हणजे ब शिजवलेला भात असेल, ह्याचा वापर आपण सप्लिमेंटरी फूड म्हणून करत असतो. त्याच्यासाठी पण आपण जे ऑक्सिजन मा ऑक्सिजन मोटर जे फिश टँकमध्ये वापरतात ती आपण त्या ठिकाणी वापरतो, म्हणजे तेही पण मदर कल्चर चांगल्या प्रकारे डेव्हलप होण्यास मदत असते.
ते किती दिवसात होतं
साधारणतः ट्रायकोडर्माचं जे कल्चर आहे हे पंधरा दिवसामध्ये डेव्हलप होत असतं. त्याच्यानंतर दुसरं आपण फिश अमिनो ॲसिड बनवत असतो. तर ते फिश अमिनो ॲसिड जे आहे तर ते मार्केटमध्ये जे मांस माशांचं जे उरलेलं खराब अवयव असतात, वेस्ट असतात, ते आपण आणतो.
वेस्ट.
साधारणतः एक दोन किलो जर आपण ते मटेरियल आणलं तर त्याच्यामध्ये तेवढ्याच प्रमाणात गूळ आपण मिक्स करत असतो. त्याचबरोबर त्याचं फर्मंटेशन होत ती जी प्रक्रिया आहे तिच्यासाठी वातावरणानुसार साधारणतः आठ ते चौदा दिवसाचा कालावधी लागतो. त्याच्या त्याच्यामध्ये त्याच्या व्यतिरिक्त काही टाकायचं नाही.
त्याच्यामध्ये अजून दुसरं काही टाकायचं नाही, डिकम्पोजर वगैरे.
डिकम्पोजर टाकलं तर जी प्रक्रिया आहे ती दोन ते तीन दिवस लवकर होत असते.
हम्म.
त्याच्यामध्ये सपोज आपण पाच किलो फिशचं वेस्ट आणलं तर पाच किलो गूळ घ्यायचं आहे आणि साधारणतः दोन ते अडीच लिटर आपण त्याच्यामध्ये डिकम्पोजर वापरायचं. म्हणजे समजा त्या पद्धतीने फक्त गूळ आणि वेस्ट असेल तर आठ दिवस लागणार असतील तर डिकम्पोजर टाकल्यानंतर ते मटेरियल आपल्याला सहाव्या दिवशी तयार होतं.
त्यामध्ये अजून दुसरं काही टाकायचं नाही
दुसरं काही पाणी वगैरे काही टाकण्याची गरज नाही आहे.
आणि आहे तसंच गाळून घ्यायचं
हो, आहे तसंच आपण ते गाळून घ्यायचं आणि साधारणतः त्याचा वापर जो आहे तर तो फवारणीसाठी आपण एक एम एलपासून एक ते पाच एम एलपर्यंत फवारणीसाठी करू शकतो एक लिटरला.
एक लिटरला.
आणि जर पाण्या पाटपाण्याने किंवा ड्रिपने जर सोडायचं असेल तर एकरी आपण त्याचा वापर पाच लिटर ते दहा लिटर करू शकतो. सरकी पेंटची जी स्लरी आहे ती करण्यासाठी साधारणतः आपण एक वीस ते पंचवीस किलो सरकी पेंट घेत असतो. त्याचबरोबर त्याच्यात दोनशे लिटर पाणी आणि दोन किलो गूळ अशा प्रकारे आपण त्याला साधारणतः आठ दिवसाची ती प्रक्रिया केल्यानंतर त्याचा वापर करत असतो.
त्यामध्ये पण मोटर टाकून दोन ते तीन वेळा दिवसभरातून हलवायला लागतं.
हो, ते आपण हलवत असतो.
आणि एकदा आठ दिवस पूर्ण झाल्यावरती नंतर काय मोटर चालवायची गरज नाही लागत का लागते?
नाही, कंटिन्युअसली त्याच्यामध्ये फ त्याचं फर्मेंटेशन करण्यासाठी कंटिन्युअसली आपण ती मोटर त्याची चालूच असते
म्हणजे जेव्हा जोपर्यंत आपण पूर्णपणे काढत नाही तोपर्यंत आपल्याला रोज मोटर चालवायची गरज आहे.
तोपर्यंत आपल्याला रोज मोटर चालवायचीच गरज आहे. त्यानंतर आपण शेळी लेंडी आणि मेंढीची लेंडी याच्यापासून जी काही स्लरी बनवत असतो तर त्याच्यासाठी आपण डिकम्पोजरचा वापर करत असतो. त्याच्यानंतर या पद्धतीने आपण रॉ मटेरियल या ठिकाणी टाकत असतो.
हम्म. पहिलं पाण्यामध्ये टाकले.
शेळीले पाण्यामध्ये आपण ह्या ठिकाणी भिजायला टाकलेलं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर ह्या नळाच्या माध्यमातून आपण ते मटेरियल काढू शकतो. या पद्धतीने फक्त प्लेन अर्क तुम्हाला या ठिकाणी निघणार आहे.
हां हां स्लरी येते. हम्म. बरं,
त्यानंतर तो अर्क आपण ह्या पुढच्या ड्रममध्ये घेतो. याच्यामध्ये जर शक्य होत असेल तर शेळ्यांचं जे काही गोमूत्र आहे ते जर आपल्याला सा भेटलं तर त्याचे रिझल्ट अतिशय चांगले येतात. तर मी या ठिकाणी शेळ्यांचं गोमूत्र त्यासाठी वापरत असतो. त्याचबरोबर
प्रमाण किती राहतं त्याला?
ते साधारणतः आपण दहा लिटर प वापरत असतो दोनशे लिटरसाठी.
आणि लेंडीचं त्याचं
लेंडीचं जे प्रमाण आहे तर ते आपण साधारणतः एक पंचवीस किलो लेंडी वापरत असतो. तिचा अर्क आपण काढून घेतो. त्याच्यानंतर साधारणतः दहा लिटर गोमूत्र शेळ्यांचा आपण टाकत असतो. त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ वगैरे टाकून त्यापासून आपण स्लरी तयार करतो.
आणि याला फर्मेंटेशन व्हायला किती दिवस जातात?
सुरुवातीच्या कालावधीमध्ये याचं फर्मंटेशन जे आहे लेंडी पूर्णपणे कुजून त्याचा अर्क निघण्यासाठी एक आठ ते पंधरा दिवसाचा कालावधी जातो.
आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण गोमूत्र टाकतो
त्यानंतर आपण जे गोमूत्र वगैरे टाकून ती जी स्लरी आहे ती साधारणतः आठ दिवसामध्ये तयार होते. त्याच प प्रकारे सेम पद्धतीने आपण कोंबड खताचा वापर करून, त्याचबरोबर गांडूळ खताचा वापर करून देखील स्लरी बनवत असतो.
त्याच्यामध्ये कोंबड खत घ्यायचं आणि त्याच्यामध्ये
हो, त्याच्यासाठी साधारणतः एक वीस किलो कोंबड खत असेल, त्या ते भिजवायचं, त्याचा अर्क काढायचा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ वगैरे वापरून आपण ती स्लरी तयार करत असतो.
ते भिजवायचं, त्याला पण आठ दिवस लागतात परत नंतर.
हो, प्रत्येक स्लरीला साधारणतः आठ आठ दिवस लागत असतात.
शेतकऱ्यांनी कोणत्या अशा गोष्टी आहेत त्या शंभर टक्के स्वतः बनवल्याच पाहिजे असं?
अ, मा त्यामध्ये जर आपण म्हटलं तर जीवामृत प्रत्येक शेतकऱ्याने हे स्वतः घरच्या घरी बनवलंच पाहिजे आणि त्याचा नियमित वापर हा केलाच पाहिजे. जेणेकरून काय होईल की आपल्या शेतामध्ये असणाऱ्या इतर ज्या काही निविष्ठा आपण वापरतो त्यांच्या उत्प त्यांच्या खर्चामध्ये आपली बचत होईल. त्यानंतर शेळीची लेंडी आपल्याला सहज उपलब्ध होत असते, त्यानंतर कोंबड खतही सहज उपलब्ध होत असतं. तर ह्या दोन ते तीन प्रकारच्या स्लरी आवर्जून शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतामध्ये वापर बनवल्या पाहिजेत आणि त्याचा वापर केला पाहिजे.
पण ज्यावेळेस आपण जीवामृत शेतामध्ये सोडतो त्यानंतर आपल्याला रासायनिक जे काही वॉटर सोल्युबल खतं असतात किंवा फवारणी असते ती घेतली चालती?
हं. हां. अ, ती अ, आपण ज्यावेळेस जिमरा जीवामृत वगैरे सोडत असतो त्यानंतर आपल्याला जर वॉटरबर सोल्युबल इतर केमिकलमधली वॉटर सोल्युबल खतं वगैरे जर वापरायची असतील तर तेही देखील आपण वापरू शकतो. परंतु ह्या दोन्हींच्या वापरामध्ये साधारणतः एक चार ते आठ दिवसाचा गॅप असला पाहिजे. सम म्हणजे चार दिवस पूर्वी किंवा त्यानंतर आपण कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत वापराय वापरलं नाही पाहिजे.
अशा प्रकारे उपयोग करून थोडं रासायनिक थोडं ऑर्गॅनिक आपला खर्च कमी करून उत्पन्न आपलं आहे तसं चांगल्या प्रकारे ठेवू शकतो आपण.
हो. आहे तसंच चांगल्या प्रकारे ठेवू शकतो आणि आपली जी काही जमीन आहे ती पण तिचंही आरोग्य आपण चांगलं ठेवू शकतो.
बरोबर, खूप चांगली माहिती दिली सर. तर भेटूया अशाच एका चांगल्या माहितीसोबत एका चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.